सिंह राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील जुलै महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण जुलै महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं सहा जुलै या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये येतोय. बारा जुलै या दिवशी मंगळ ग्रह वृषभ राशीमध्ये येतोय. सोळा जुलै या दिवशी सूर्यग्रह कर्क राशीमध्ये येतोय. एकोणावीस जुलै या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये येतोय आणि एकतीस जुलै या दिवशी शुक्र ग्रह सिंह राशीमध्ये येतोय. मग या ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांना काय परिणाम जाणवेल? महत्त्वाची सूचना, आपल्या जीवनामध्ये काही समस्या, अडचणी, संकट असतील किंवा मुलांचं शिक्षण झालंय, कुठल्या क्षेत्रामध्ये त्यांनी करिअर करावं किंवा आपण कुठला व्यवसाय करावा, कर्जमुक्तीसाठी कुठले उपाय करावेत, विवाह जमत नाहीये, नेमकी अडचण काय आहे, व्यवसाय सुरू केलाय, अनेक समस्यांनी मी ग्रासलोय, यातनं मार्ग कसा निघेल, यासाठी आपल्या जन्मकुंडलीचं मार्गदर्शन हे आपल्याला आवश्यक असतं. ज्योतिष म्हणजे मार्ग दाखवणारं शास्त्र आहे. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं सल्ला घेऊ शकतात आणि आपल्या जीवनाचा मार्ग हा तुम्ही सुखकर करू शकतात. सिंह राशी प्रथम स्थान. या राशीचा, सिंह राशीचा स्वामी सूर्यदेवता म्हणजेच लग्नेश हा व्ययस्थानामध्ये विराजमान होतोय एकोणावीस जुलैपासनं. एक मिनिट सर, बंद करा. लग्नेशाचा स्वामी सूर्य हा व्ययामध्ये सोळा जुलैपासनं विराजमान आहे. मग लग्नेश ज्या वेळेला व्ययामध्ये जातो त्यावेळेला त्याचे परिणाम काय असतात? एकतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्यातनं दोन गोष्टी निर्माण होतात, एक चांगली गोष्ट आणि एक वाईट गोष्ट. चांगली गोष्ट काय आहे तर राहतं गाव, तालुका, जिल्हा सोडून आपल्याला दुसऱ्या दूरक्षेत्रावरती जाऊन नोकरी करावी लागते, कामधंदा करावा लागतो आणि त्यामध्ये आपण यशस्वी पण होतो. नवे नवे काही जातकांना परदेशात जाण्याची संधी सिंह राशीच्या लोकांना या जुलै महिन्यामध्ये चालून आलेली आहे. बऱ्याच लोकांना शिक्षणासाठी जायचं आहे, काहींना नोकरीसाठी जायचं आहे, काहींना व्यवसायासाठी जायचं आहे. खूप दिवस झाले तुमचं काम होत नव्हतं, त्यामध्ये असंख्य अडचणी येत होत्या, त्या सर्व दूर होतील आणि तुमचा कार्यभाग हा अतिशय सुंदर परिपूर्ण होणार आहे. वाईट गोष्ट म्हणजे व्यसन लागण्याचे योग, परस्त्रीच्या किंवा परपुरुषाच्या अधीन जाण्याचे योग, त्यामुळे गृहस्थ आश्रम तुमचा बिघडू शकतो, परिवारामध्ये वाद, क्लेशेस, संकट निर्माण होऊ शकतात. म्हणून अशा काही वाईट गोष्टींपासून सिंह राशीच्या लोकांनी दूर राहावं असं ज्योतिषशास्त्र या महिन्यामध्ये तुम्हाला सजेस्ट करतं. द्वितीय स्थान, या स्थानाला धनस्थान म्हटलं गेलं आहे, कुटुंबाचंही स्थान आहे. या स्थानाचा स्वामी बुध देवता हा लग्नामध्ये स्थित झाला आहे. हा एकोणावीस जुलैपासनं लग्नस्थानामध्ये येऊन विराजमान असणार आहे. मग द्वितीयेश ज्या वेळेला लग्नामध्ये येतो अशा लोकांना वाकचातुर्य फार असतं. संसदपटू होणं किंवा लोकसभेत विधानसभेमध्ये सहजासहजी आपली नियुक्ती होते आणि त्याचं यश एवढं आपल्याला घवघवीत मिळतं आणि त्याही पुढे जाऊन आपल्याला बोलण्याचं चातुर्य एवढं चांगलं येतं की आपण लोकांना आपल्याकडे आकर्षित करून घेतो. विशेष करून वकील असेल, व्यापार उद्योगधंदा करणारे असतील, आपल्या मालाचं महत्त्व हे दुसऱ्यांना शंभर टक्के पटवून देतात आणि त्यामध्ये ते यशस्वी होतात. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता हा व्ययस्थानामध्ये सहा जुलैपासून विराजमान आहे आणि पुढे अगदी महिन्याच्या शेवटी म्हणजे एकतीस जुलैला तो पुन्हा हा राशी परिवर्तन करेल. मग तृतीयेश ज्या वेळेला व्ययामध्ये जातो त्यावेळेला भावंडांपासून दूर राहणे, व्यवसाय धंद्यामध्ये वाढ होते परंतु राहत्या क्षेत्रापासून स्थानापासून दुसरीकडे जाऊन फिरत्या व्यवसायाला जास्त महत्त्व प्राप्त होतं. याचबरोबर होलसेल मार्केटमध्ये जर आपण काही कार्य करू शकतात तर आपलं कार्यक्षेत्र वाढणार आहे, कामाचा ठसा आपला वाढणार आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण त्या गोष्टी परिपूर्ण करू शकतो. आपला भाऊ बहीण शिक्षणासाठी परदेशात पण जाऊ शकतील किंवा आपलं स्थान सोडून ते दूर जातील आणि जीवनामध्ये ते सक्सेस होतील. त्याची सुरुवात जी काही आहे ती या जुलै महिन्यापासून होणार आहे. चतुर्थ स्थान, इथे वृश्चिक राशी आहे, स्वामी मंगळदेवता हा दशम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग ज्यावेळेला चतुर्थेश दशमामध्ये जाणार आहे बारा जुलैपासनं, मग त्यावेळेला त्याचे परिणाम काय असणार आहे, तर शास्त्रामध्ये या योगाला कुलदीपक योग म्हटलं गेलेलं आहे. म्हणजेच परिवाराचं नाव, परिवाराचं, कुटुंबाचं तुम्ही नाव मोठं करणार आहात आणि विशेष म्हणजे तुमचं कार्य हे समाजाभिमुख एवढं भव्य असेल की लोक तुमची वाहवा करतील. वास्तुयोग, वाहनयोग, शेतजमीन योग, त्याचबरोबर आपल्याला कुठे गुंतवणूक करायची आहे त्यामध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात आणि त्यासाठी हा काळ तुमच्यासाठी उत्तम आहे. पंचमस्थान, या स्थानाला संततीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरु हा ग्रह दशमस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. पंचमेश दशमामध्ये असणं धर्मशास्त्र किंवा ज्योतिषशास्त्र याचा अति सूक्ष्मतम अभ्यास करून भृगु महर्षी सांगतात की हा सरकारी नोकरीचा योग आहे आणि सरकारी नोकरी ही मनाप्रमाणे मिळते. पण यामध्ये प्रामुख्याने काही क्षेत्र त्यांनी सांगितलेले आहेत. प्रवचनकार, अर्थतज्ञ, याचबरोबर मठाधीश, एखाद्या मंदिराचे तुम्ही अध्यक्ष, डायरेक्टर, मोठ्या एखाद्या ट्रस्टवरती नियुक्ती, पदावरती वाढ होणे यांसारख्या गोष्टी, सिंह राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये पाहायला अनुभवायला मिळणार आहेत आणि शंभर टक्के ते जीवनामध्ये पुढे जाणार आहेत. संततीच्या बाबतीत जर विचार करत असाल तर या महिन्यामध्ये नक्की तुम्ही चान्स घ्या. डॉक्टरी इलाजाला यश येईल, आध्यात्मिक काही सेवा असेल तर त्यालाही यश येईल आणि जीवनामध्ये एक प्रसन्न आणि नवचैतन्याचं वातावरण या महिन्यामध्ये तुम्हाला अनुभवायला मिळेल. षष्ठ स्थानाला रोगस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी शनिदेवता हा सप्तमामध्ये गेलेला आहे. मित्र परिवारापैकी एखादा व्यक्ती आपला जोडीदार होतो. मग ज्या आपल्या मनातल्या इच्छा असतात, थोडक्यात या योगाला प्रेमविवाह योगही म्हटले, षष्ठेश सप्तमातेनं जिथे काम करत होतो तिथली व्यक्ती आपल्या जीवनामध्ये येणं, त्याचबरोबर आपल्या परिवारामध्ये मातुल घराण्याकडनं आपला विवाह निश्चित होणं, यांसारख्या गोष्टी अनुभवायला मिळतात. बऱ्याच दिवसापासून एखाद्या व्यक्तीच्या परिवारातली व्यक्ती माझ्या जवळ माझ्याशी मैत्री करू इच्छित होती, त्यामध्ये अनेक अडचणी येत होत्या, त्या अडचणी दूर होऊन तुम्हाला प्रेम मिळण्याचा योग या महिन्यात आलेला आहे. सप्तमेश सप्तमामध्ये पत्नी पती काटकसर मिळ करणारे मिळतात, एकनिष्ठ मिळतात, आपला सोडून दुसरा कोणाचाही विचार करत नाही. अगदी त्यांच्या जीवनामध्ये अप्सरा येऊ नाही तर एखाद्याच्या जीवनात राजा येवो, पण ते कुठल्याही प्रकारचा वाईट विचार मनामध्ये येऊ देत नाही. परंतु एक गोष्ट अजून महत्त्वाची की लग्नेश व्ययात गेलेला आहे, पण या महिन्यामध्ये बाकी तुम्हाला ती काळजी घ्यावी लागणार आहे. शनी महाराज अजून काही काळ इथे वास्तव्य करून आहेत, असे घटना योग घडू देत नाहीत. परंतु व्यसन आणि परस्त्री किंवा परपुरुष गमन हे गृहस्थ आश्रमाच्या कलहाचं कारण होतं आणि गोचर ग्रहमानामध्ये ह्या महिन्यात तो योग आलेला असल्या कारणानं काळजी बाकी तुम्हाला तेवढीच ती घ्यावी लागणार आहे. शनी महाराज सप्तमी सप्तमात म्हणजे नवलग्न जुळणाऱ्यांसाठी हा कालखंड उत्तम आहे आणि मनासारखा वर किंवा वधू प्राप्तीचे योग आहे. व्ययस्थानाच्या या सगळ्या योगांचे हे योग दाखवले जातात. पुढे अष्टमस्थान, अष्टमामध्ये राहू विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी गुरुदेवता दशमात आलेला आहे. आपले काही आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जिथे कुठे आपले पैसे खर्च झालेले होते, आपल्याला वाटलं ते पैसे गेलेत, परंतु अध्यात्मामध्ये एवढं मोठं काम झालं की तिथे तुमच्या परिवाराचा कुळाचा उद्धार झाला, याचा आनंद तुम्ही या महिन्यामध्ये घेऊ शकणार आहात. भाग्यस्थानामध्ये मेष राशी आहे आणि भाग्येश मंगळ हा बारा जुलैला दशमस्थानात आलेला आहे. बघा, भाग्याला कर्माची जेव्हा साथ मिळते त्यावेळेला तुम्ही जीवनामध्ये विशिष्ट अशी एक मोठी कामगिरी करून जातात. यात प्रामुख्यानं तुम्ही नोकरीसाठी म्हणजे लष्करी क्षेत्रात जर प्रयत्न करत होता तर तो प्रयत्न तुमचा सक्सेस होईल. तुम्ही पहिल्या याच्यामध्ये असाल तरी तुमची भरती होऊ शकते. मग पी एस आय असेल, असिस्टंट पोलीस कमिशनरसाठी किंवा तलाठीमध्ये, तहसीलमध्ये, I P S, U P S सीच्या काही परीक्षा देत असेल आणि या सगळ्यांचा जर विशेष करून कल थोडा बहुत जर लष्कराशी निगडीत असेल किंवा संरक्षणाशी निगडीत असेल, बौद्धिकतेशी निगडीत असेल तर तुमचं कार्य हे शंभर टक्के पूर्ण होईल आणि त्यामध्ये तुम्ही भरती व्हाल.
धातूंचा कोणी व्यापार, व्यवसाय, उद्योगधंदा करत असेल, हॉटेल असेल, मसाल्याचे पदार्थ असतील, फुलांचा व्यापार असेल, या सगळ्या गोष्टी एकदम जुळून आलेल्या आहेत. त्याचं कारण असं की मंगळ हा ग्रह वृषभेत जाणं म्हणजे हा आकर्षण करून घेणं आहे. मंगळाला तेवढी उत्तेजना, शक्ती, ताकद, आकर्षणता ही या स्थानाने प्राप्त झाली या राशीमध्ये. आता दशमस्थानाचा स्वामी शुक्रदेवता हा व्ययात गेलेला आहे अगदी सहा जुलैलाच, महिन्याच्या सुरुवातीलाच. मग दशमेश व्ययात जाणं, कमवलेल्या कर्माची इज्जत, प्रेस्टीज तुम्हाला ठेवावी लागेल. म्हणजे काय, वाईट संगत दूर ठेवावी लागेल. कारण की दशमेश व्ययात म्हणजे तो कमवलेल्या धनाला व्ययात नेऊन टाकतो, खर्च रिकामी करायला लावतो, फसवणूक होते आणि आपल्याला प्रलोभन पडतं. त्या प्रलोभनापासून तुम्ही दूर राहावं. लाभस्थान येथे मिथुन राशी आहे. स्वामी बुध देवता हा लग्नस्थानाला एकोणावीस जुलैपासून स्थित आहे. लाभेश लग्नात येणं म्हणजे खऱ्या अर्थानं बौद्धिकतेच्या जोरावरती पुढे जाणारा हा योग आहे. विशेष करून प्रोफेसर असेल, शिक्षक असेल किंवा कुठल्याही अभ्यासात्मक स्पर्धा परीक्षांचा अभ्यास असेल तर त्यामध्ये तुम्ही यशस्वी आहात. व्ययस्थानामध्ये शुक्र आणि रवी युती आहे. या युतीचे परिणाम असे जाणवायला मिळतात की आवश्यकता नसताना पैसे खर्चवले जातात. म्हणजे काय की माझ्याकडे एक गाडी आहे तर अजून एका गाडीचं प्रलोभन पडणे, एक घर आहे तर अजून घर, आणि याच्याने तो माणूस फसत चालतो. म्हणून अति हाव तुम्ही टाळावी म्हणजे हा महिना तुम्हाला चांगला जाणवेल. आपल्यासाठी शुभ अंक पाच आहे, शुभ रंग आपल्यासाठी पिवळा आहे. आपल्यासाठी शुभ दिवस नऊ आणि दहा तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी दोन तारीख, तीन तारीख, चौदा तारीख आणि पंधरा तारीख आहे. आपल्यासाठी एक मंत्र देतो, या मंत्राचा आपण जप करा, नक्की आपलं कल्याण होईल. मंत्र आहे ओम श्राम श्रीम श्रौम सह चंद्रमसे नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.